हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळ सकाळीच पावसाने हजेरी लावली होती, वातावरण एकदम थंड झालं होतं. आणि आज ना जम्मूमध्ये सकाळ सकाळीच पावसाचं सुरुवात झाल्या आणि छान वाटतंय, कारण एक आठवडा झाला एवढी गरमी होती ना इथं, खूप अशी गरमी होती. पाऊस पडणं खूप गरजेचं होतं. छान आता सकाळ झाली, माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा करायची आहे. चला म्हटलं थोडा वेळ बाहेर जाऊन येऊया. छान वाटतंय, थंड थंड हवा येते ना, मस्त वाटत आहे. चला मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. आणि आज नाश्त्याला इडली वगैरे बनवली होती, पण लाईट नाही किचनमध्ये, त्यामुळे व्हिडिओ काही बनवला नाही. तर बघा अशा प्रकारे इडल्या वगैरे बनवून तयार आहेत, एकदम गरम गरम. चला आता सर्वजण नाश्ता वगैरे करतो, चहा वगैरे घेतो, नंतर बोलतो. आणि बाहेर ना अजून पाऊस आहे, त्यामुळे वातावरण एकदम थंड आहे. लाईट नाही तर काय वाटत नाही एवढं, कारण वातावरण थंड असल्यामुळं छान वाटते. आणि आता ना संध्याकाळचे 5 वाजले आहेत. सकाळपासून काही व्हिडिओ घेतला नाही, कारण अंधार होता ना, तर व्हिडिओ पण सरळ येत नव्हता. आणि अंधारात म्हटलं कसं व्हिडिओ घेणार. आणि त्याच्यानंतर पाऊस पण खूपच होता, दिवसभर पाऊस होता. मला वाटतं 1-2 वाजता पाऊस कमी आला. आणि लाईट पण आत्ताच आली आहे, थोडा वेळ झाला, अर्धा तास झालं. मोबाईल थोडा चार्जिंग झाला आहे. चला म्हटलं आता व्हिडिओ घेऊया, आपला व्हिडिओ अधुरा राहिला आहे. आणि असंच होतं, व्हिडिओ घ्यायचं म्हणतो मी आणि काय ना काय तर होतं आहे, तसाच व्हिडिओ राहतोय, व्हिडिओ कंप्लीट पण होत नाही. चला काही हरकत नाही, आता आपला व्हिडिओ मी कंप्लीट करते. आणि आज उद्या ना बेंदूर आहे, तर आज आमच्या सासरी माहेरी खीर वगैरे बनवली जाते. जे खपली गहू असतात ना त्याची खीर बनवतात गावाकडं. आता इथं माझ्याकडे काही खपली गहू वगैरे नाहीत, पण मी गावाकडून येताना तो केसरी रवा आहे ना तो घेऊन आली होती. असं तर खीर एवढं काही मुलं वगैरे खाणार नाहीत मला माहीत आहे, कारण खपली गव्हाचं ते म्हणजे केसरीची जास्त कोण खात नाही. थोडीफार मी देवाला नैवेद्य होईल, मी फौजी खाईन, मुलांना थोडे थोडे देईन खायला. तर चला सण आहे तर सण बनवायला पाहिजे आणि मला आवडतं सण वगैरे करायला. तर सासूबाईंचा फोन आला होता दुपारी की उद्या बेंदूर आहे. असं तर आम्ही कॅलेंडर आणलं आहे, तरी पण मी विसरून जाते, कारण कॅलेंडर लक्ष गेलं तरच सगळं म्हणजे माहीत होतं की सण आहे. तर मला माहीत पण नव्हतं, मी विसरूनच गेली होती. त्या म्हणल्या की आज खीर वगैरे बनवायची, मुटकं बनवतात. पण मुटकं कशाला आता इथं काय म्हणजे गाई म्हैस वगैरे नाही, गावाकडं कसं गाय वगैरे असते ना त्यांना देतात. चला तर मग जास्त वेळ न घेता लागूया कामाला आणि बघूया आजचं खीर वगैरे कशी बनवायची. चला मग.
आता आल्यामुळं ना सगळी कामं तशीच राहिल्यात. ॲक्वाला पाणी संपलं होतं, आता मी पाणी पण लावले आणि कॅम्परमध्ये वगैरे पाणी भरून ठेवलं. ती सकाळी भांडी वगैरे क्लीन केलेली आहेत ती सगळी आता कपडा लावते. त्याच्यानंतर आता दुपारी जेवण केलेली भांडी आहेत ना ती क्लीन करायची आहेत. आणि भांडी तर एवढी पडतायत की काय विचार नका, खूप अशी भांडी होत आहेत. चला काय ना, आता पूर्ण किचन आवरतो, चहा वगैरे करतो, त्याच्यानंतर मला खीर वगैरे बनवायची आहे. आणि आज बघूया जेवणामध्ये खीर, भात आणि आपले हे जे आमटी असते ना त्या खोबऱ्याची, वल्ल्या खोबऱ्याची वगैरे ज्या आपल्याला ह्याच्यात असते लग्नात बिग्नात असते प्लेन आमटी ना, तशी मला बनवायची, भाताबरोबर छान लागते. तर चला आता मसाला वगैरे बनवून घेते, भात वगैरे बनवायचे, खीर वगैरे बनवायची. गावाकडं आज आमच्याकडं भात, खीर, आमटी, पापड वगैरे असंच बनवतात. तर मी पण तसंच प्रयत्न करत आहे बनवायचं. बघूया आता कसं कसं बनतंय. आणि ती मसाल्याची आमटी असते ना त्याच्यामध्ये थोडंसं आपलं झुणक्याचं पीठ, डाळीचं पीठ आहे ना बेसन, ते भाजायचं आणि ती आमटी बनवायची, खूप टेस्टी होती. बघूया आता मला येत्या का नाही बनवायला. गावाकडं तर सासूबाई बनवत होत्या, मी आता विचारून घेईन कशी बनवायची आणि मी पण बनवेन. चला तर भांडी लावून घेते, नंतर मग बोलते. आणि आता किचन कटा वगैरे थोडासा आवरला. चला आता लागूया स्वयंपाकाला. आणि आपल्याला ती डाळीच्या पिठाची आमटी वगैरे बनवायची आहे ना, त्यासाठी मसाला बनवायचा आहे. थोडा आता बारीक बारीक खोबरं कट करून घेतो. त्याच्यानंतर जिरं, तीळ ते मी ह्याला थोडंसं तव्यामध्ये भाजून घ्यायचं आणि ते पण टाकायचं, लसूण वगैरे टाकायचा आणि छान असा मसाला बनवून घ्यायचा आहे. चला तर आता पटपट मसाला वगैरे बनवते आणि नंतर बोलते. आणि हा गुळ ना मी गावाकडून येतानाच आणला होता. आणि हा केसरी रवा आहे, हा पण मी गावाकडनं येतानाच आणला होता. कारण मला माहीत होतं आता बेंदूर येणार, त्याच्यानंतर गणपतीला वगैरे खीर बनवतोच आपण, तर उपयोगी येईल. आता ह्याची थोडी बनवीन, थोडंसं ठेवीन, म्हणजे परत गणपतीच्या वेळेस पण बनवता येईल. चला आता लागूया कामाला. गरा वगैरे छान भाजून घेतो तुपात, त्याच्यानंतर आपण खीर बनवूया ह्याची.
आणि खीरमध्ये ना थोडं डाळ आणि तांदूळ पण घालतात, तर मी भिजत घातले कारण आपला रवा लगेच शिजेल, त्यामुळे आधीवर थोडे ना भिजत घातले. प्रत्येक गावची वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्या इकडं कशी बनवतात खीर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्या इथं हे डाळ तांदूळ घालणार, त्याच्यानंतर खोबरं पण घालतात वल्लं आणि विलायची सूट वगैरे. सूट काय माझ्याकडं नाही, विलायची पावडर करेन मी. चला आता मी रवा वगैरे ना भाजून घेते. आणि चला आता थोडंसं जास्त ना तूप वगैरे टाकून रवा छान भाजून घ्यायचा. आणि आता इथं मी एक डबा रवा घेतला आहे, तर आपण नंतर पाणी 4 डबे पाणी वतायचं, तर छान आपली खीर होते. जरा जास्त पाणी वतलं तरी चालतं. दूध वगैरे ना जेव्हा आपण खीर खातो ना तेव्हा दूध वगैरे घ्यायचं, आता दूध घातलं नाही तरी पण चालतं. आणि आता बघा इथं तूप वगैरे छान टाकून मी मस्त असा रवा भाजून घेईन. आणि कसं प्रत्येका गावची वेगळी पद्धत असतं, प्रत्येक प्रत्येक गावाला ना वेगवेगळं बनवत असतील, पण आमच्या इकडं असं बनवतात. जो आपला बैलपोळा वगैरे आपण बेंदूर वगैरे म्हणतो ना, तो असतो दुसऱ्या दिवशी आणि आदल्या दिवशी खीर मुटके वगैरे, परत आपल्या गाय म्हशीला खिचडा वगैरे असं बनवलं जातं. आणि गावाकडं सासूबाईंनी ह्या सगळ्या गोष्टी बनवल्या आहेत. तर त्यांनी मला पण सांगितलं तुम्ही खीर तरी बनवा आणि खायला घाला मुलांना वगैरे. तर चला म्हटलं आपण खीर बनवूया. आणि गावाकडं ना खपली गहू असतात ते मिळतात, तर त्याचं गावात म्हणजे आपल्या गिरणीमधून वगैरे ते सडून आणतात, त्याच्यानंतर त्याला थोडंसं पाणी वगैरे लावून मिक्सरला बारीक करतात, त्याची पण खीर खूप टेस्टी लागते. जेव्हा मी गावी होतो ना तेव्हा मी बनवली आहे, खूप टेस्टी लागते ती खीर. आता इथं नाही आपल्याकडं, तर मी केसरी रव्याची बनवत आहे. तर चला बघूया आता कशी कशी बनवायची. गूळ ना बारीक होत नव्हता, त्यामुळे त्याला पिशवीत घालून मी बारीक केलं आहे. आता काजू बदाम आहेत ना ते पण थोडेसे बारीक करते आणि त्याच्यामध्ये घालते खिरीमध्ये. आणि आता आपली खीर वगैरे ना एका साईडला शिजायला ठेवली. आणि चला म्हटलं आमटी वगैरे बनवूया. पटपट आवरलं ना मग बरं पडतं ना, थोडा वेळ जरी थांबलं बसलं की लगेच मग वेळ होऊन जातो आहे. तर चला एका साईडला खीर शिजेल आणि ते गव्हाची जी लाल गरा असतो ना केसरी रवा, त्याची खीर वगैरे शिजाय थोडी टाईम लागतं. जसं आपला पांढरा गरा असतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं टाईम लागतं. चला काय नाही, आता पटपट आमटी फोडणीला टाकते. नंतर मला भात वगैरे बनवायचे आहे, पापड वगैरे तळायचे आहेत. आणि आता इथं कुणाला अर्णवला दूध बिस्किट दिलं होतं खाण्यासाठी, दोघंजण आता छान दूध बिस्किट वगैरे खाऊन आले आहेत.
आणि आता इथं आपले आमटी वगैरे बनवून तयार झाली होती. चला आता लगेच ना भात वगैरे फोडणी देते. आणि इथं एका साईडला खीर वगैरे पण बनत आहे. खीर बनायला थोडंसं टाईम लागेलच. आणि बघा अशा प्रकारे थोडं डाळ तांदूळ शिजेल आता, मग बनेलच. आणि लगेच ना भात वगैरे पण जिरा राईस बनवणार होतं, तर आता हे तांदूळ वगैरे निवडून घेतले. असं तर मी निवडून ठेवतो. आणि आता इथं गरम पाणी पण करायला ठेवलं आहे, कारण भातामध्ये गरम पाणी घातलं की लगेच शिजतो. आणि मराठी ताई आहेत ना माझ्या फ्रेंड, त्यांच्या इकडं हा सण नसतो, त्यांच्यासाठी मी थोडासा प्रसाद म्हणून खीर वगैरे म्हणजे घेऊन चालली आहे. चला तर आता त्या ताईंना थोडीशी खीर वगैरे देऊया आणि नंतर जाऊया आपण घरी.
काय चाललं नाही? काय भेट नाही?
सरळ बा चप्पल ठेवायचं ना, सरळ चप्पल उचल, एका साईडला ठेवा चप्पल. अर्णव
भैया तुझा बेल बिब्बी खोल के खोला.
गरमी हाय गरमी.
भले.
दार झाक. पप्पा आले काय रे? पप्पा आले? आणि आता आमच्या सर्वांचं जेवण वगैरे झालं. खीर वगैरे छान बनली होती, देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. आणि इथं माझ्या मैत्रिणी आहेत ना मराठीत आहेत, त्यांना पण थोडी खीर नेऊन दिली, कारण त्यांच्या इकडं हा बैलपोळाचा सण आहे ना, नसतो त्यांच्या इकडं. तर मी त्यांना सांगितलं आमच्याकडं आज उद्या पुरणपोळी पण बनवतात, आज खीर बनवतात. तर चला म्हटलं थोडं त्यांना पण खीर वगैरे देऊन आलं. एकमेकांचा सण आपण काय बनवतोय ना ते आम्ही एकमेकींना देतो, थोडं आपल्याला कळतं पण त्यांच्याकडे कशी पद्धत आहे, आपल्याकडे कशी पद्धत आहे. आणि जसं ना राज्य बदलल तसं सगळ्यांच्या सण, सगळं भाषा सगळं बदलतंय. तर म्हणजे आपल्या महाराष्ट्रात पण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे सण केले जातात. तर थोडं त्यांना मी देऊन आली, छान वाटलं त्यांना. चला आता संध्याकाळचं आता भांडी वगैरे घासतो, जेवण वगैरे झाले, मुलांचं चाललंय का तर TV वगैरे बघायचं. चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.